नमस्कार, Marathisughranच्या नवीन स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण घी मैसूर पाक बघणार आहोत. तोंडात घालताच अगदी विरघळणारा असा मौसूद मैसूर पाक करणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता तुम्हाला मी साहित्य सांगते. यासाठी मी एक वाटी बेसन घेतलं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. चण्याच्या डाळीचं पीठ चाळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे अजिबात गुठळ्या होत नाहीत त्याच्या. चाळून घेणे ही स्टेप फार महत्त्वाची आहे, त्यामुळे चण्याच्या डाळीचं पीठ हे चाळूनच घ्या तुम्ही. तर एक बाऊल आपण कोणताही बाऊल किंवा वाटी सेट करायची. मी ह्याच बाऊलनी एक बाऊल हे डाळीचं पीठ घेतलं आहे, एक बाऊल साखर घेतली आहे आणि एक कप तूप घेतलं आहे. अगदी आपल्याला तीन साहित्यातच ही रेसिपी होते. तर आता सर्वात आधी आपण पीठ भाजून घेऊया. तर एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, त्या पॅनमध्ये आपण डाळीचं पीठ टाकून घेऊया. लो फ्लेमवरच हे आपल्याला डाळीचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अजिबात रंग वगैरे बदलण्याची गरज नाही, फक्त याचा कच्चेपणा आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे. त्यामुळे हे कोरडंच असं भाजून घ्यायचं पहिल्यांदा पीठ. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. एक दोन ते तीन मिनिटं सतत हलवतच हे आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. हे पीठ आता व्यवस्थित भाजलं आहे. आता आपण हे काढून घेऊया एका बाउलमध्ये. व्यवस्थित पीठ आपण भाजून घेतलं आहे. ह्याचा कोणताही रंग वगैरे आपण बदलून घेतलेला नाही. एकूण भाजायला मला तीन, तीन ते चार मिनिटं ह्याला मी चांगलं भाजून घेतलं, घेतलं आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करायला घेऊया. आता ह्याच कढईमध्ये मी साखर टाकून घेते आणि आपल्याला साखर बुडेल इतपतच पाणी टाकून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरच ही साखर पूर्ण आपण वितळून घेऊया. तर इथे आपली साखर आता पाण्यामध्ये पूर्ण वितळली आहे. इथे आपल्याला कोणतेही एक तरी किंवा दोन तरी पाक करायचा नाही, फक्त आपल्याला थोडीशी साखर वितळून घ्यायची आहे. गुलाबजामुनचा जसा पाक असतो थोडासा चिकट मधासारखा असा करून घ्यायचा आहे. मी दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हा पाक हवा तो. गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करून घेऊया आणि दोन मिनिटासाठी याला थोडं शिजवून घेऊया आपण. तर इथे आपला पाक होतो तोपर्यंत आपण या बेसनमध्ये तूप टाकून घेऊया. तर आपल्याला या बेसनमध्ये अर्ध तूप टाकून घ्यायचं आहे. गुठळ्या न होत येतं आपल्याला हे मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे तुपामध्ये. थोडं थोडं तूप टाकून आपण हे मिक्स करून घेऊया डाळीचं पीठ.
पूर्ण गाठी फोडून घ्यायची आहे तुपातच आपल्याला या पिठाच्या. इथे तुम्ही बघू शकता मी अर्धा कप तूप ह्याच्यात टाकलं आणि अर्धा कप तूप मी शिल्लक ठेवलं आहे. आपल्याला बर्फी करताना हे तूप लागणार आहे. अर्ध्या तुपातच हे आपल्याला मिश्रण डाळीच्या पिठाचं तयार करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी राहता कामा नये ह्याच्यामध्ये. गाठी फोडत फोडत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पाकही झाला आहे. तुम्हाला मी दाखवते. फक्त असा चिवट झाला पाहिजे तो. आपला मध असतो, मधाप्रमाणे हा मध मधाप्रमाणे आपल्याला हा चिकट फक्त हवा आहे. आता ह्यामध्ये आपण जे डाळीचं पीठ आहे ते टाकून घेऊया सर्व. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घेऊया आता आपण, आणि एकसारखं सतत हलवत राहायचं आहे. पुन्हा आपण गॅसची फ्लेम स्लो करून घेतली आहे. आता जे आपलं राहिलेलं तूप आहे ते दोन दोन चमचे यात टाकत राहायचं आहे. दोन दोन चमचे तूप टाकून सतत हे हलवायचं. जोपर्यंत हे तूप पूर्ण ॲब्झॉर्ब करत नाही बेसन आपलं तोपर्यंत दोन दोन चमचे तूप टाकत राहायचं. आणखीन दोन चमचे तूप टाकून घेऊया. जोपर्यंत तूप पूर्ण ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत दुसरं तूप टाकायचं नाही. बेसनने पूर्ण हे तूप ॲब्झॉर्ब केलं आहे. आता आणखीन दोन चमचे टाकून घेऊया. खूप सुंदर सुगंध येतोय आपल्या मिठाईचा. आता जे आपलं राहिलेलं तूप आहे तेही टाकून घेऊया आपण. फक्त वितळलेलं तूप आपल्याला वापरायचं आहे, थंडच, कारण आपण सॉफ्ट मैसूर करणार आहोत, त्यामुळे तूप हे थंडच पाहिजे. फक्त वितळून घेतलेलं असावं. मी आणखीन थोडंसं याच्यात दोन चमचे तूप वाढवून घेतलं आहे. जर तुम्हाला थोडंसं तूप कमी वाटलं तर तुम्ही दोन चमचे आणखीन टाकू शकता. तयार कसं झालं आहे ओळखण्यासाठी थोडंसं आपण एक प्लेटमध्ये थोडंसं काढून घेऊया मिश्रण आणि थंड करून घेऊया. तर इथे आपलं प्लेटमधलं मिश्रण थंड झालं आहे. तर अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. तर आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. इथे मी एक केकचा टीन घेतला आहे. तुमच्याजवळ एखादा प्लेट किंवा काही असेल तरी चालेल. यामध्ये आपण थोडंसं तूप लावून घेऊया.
तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे भांडं आपल्याला. कोणतेही स्टीलचं प्लेट घेतलं तरी चालेल. तर आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण वड्या पाडून घेऊया. तर इथे आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. मी ह्याला दोन तास दोन तास थंड करण्यासाठी ठेवलं होतं. आता याच्या वड्या पाडून घेऊया आपण. तुम्हाला हव्या त्या आकारात ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आपण एजेस ह्याच्या लूज करून घेऊया थोड्याशा. ह्याला एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया आपण. का मस्त इथे आपली अशी वडी पडणी आहे. मस्त याला जाळीही पडणी आहे. अगदी तोंडात घालताच विरघळणारा हा आपला मैसूर पाक तयार झाला आहे. किती छान वड्या आपल्या पडत आहे. तोंडात घालताच विरघळणारा हा मैसूर पाक तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.